अरे कशाला आई सणासुदीच्या दिवशी
आलोक सर, क्या गया गाड़ी का? क्या किया गाड़ी का आपने?
चार्जिंग लावता तू मोबाईल?
कसली चार्जिंग लावते? काय जरुरी आहे का चार्जिंग? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आजची ब्लॉगिंग मी स्टार्ट करतोय ह्या आपल्या पडद्यांपासून. हे पडद्यांचा कलर जो आहे तो कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की घराचे पडदे जे आहेत ते चेंज केलेले आहेत पूर्णपणे. हे बघा, हे पडदे कसे वाटले घराचे पडदे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, कारण की घरामध्ये जे आहे आपल्या गणपती बाप्पाचं आज आगमन होणार आहे. आणि तुम्हाला श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी गाडी महिंद्रा कंपनीमध्ये, ते बोलले आम्ही तुम्हाला दोन वाजता गाडी देऊ. आता जेव्हा ते गाडी देतील तेव्हा मला जायला लागेल. ढोलवाल्यांना पण आम्ही बोलवलेलं आहे, म्हणजे गाडी द्यायच्या अगोदर आम्ही टायमिंग दिला होता. आता माहीत नाही टायमिंग बरोबर ॲडजस्ट होईल का नाही, ते गाडी लवकर देतील का नाही मला माहीत नाही. वेदांत, काय करतो तू बेटा?
बचपन कर सकतो, गेम पे खेल सकतो.
अभ्यास पण करू शकतो, गेम पण खेळू शकतो. Very good. प्रतिभा इथे उभी आहे. ओ my cats, प्रतिभाने पाणी दिलेलं आहे. पाणी पितो आता, कारण की तुमच्या भावाला जिमला पण जायचं आहे. तर पहिला पाणी पितो, जिमला जातो, जिमवरून घरी येतो आणि डोळे वटारून बघतोय माझी गाडी कधी येते, दोन वाजता येते का नाही. तर चला मित्रांनो, तुमचा भाऊ चाललाय जिमला बाईकने. चला बेटा, बाय. इथे तुमच्या भावाची गाडी उभी असते, दोन वाजता येणार आहे गाडी. मित्रांनो, जिमवरून आलेलो आहे. ओ my cats, Vedanta काय आणलं रे बेटा?
पनीर हे भी खाय, हे भी.
हा, एक स्पूनने तू खाणार, एक स्पूनने मी खाणार. महिंद्रा मध्ये माझी गाडी आहे, दोन वाजता येणार होती, आता दोनशे तीन वाजलेत. आम्हाला गणपती आणायला जायचं आहे, तर त्यासाठी आम्ही वाट पाहतोय त्यांची. तर फायनली तीन वाजता आलेले. ढोलवाल्यांनी पहिलाच ढोल ठेवलेत तिथे. फायनली आपली गाडी आलेली आहे. बघू त्यांनी व्यवस्थित मला बनवून दिली आहे का नाही. हे ॲक्च्युली त्यांनी पहिला लावून दिलं होतं, हे थोडं सेकंड लावलं होतं, पण आता त्या लोकांनी नवीन लावून दिलं एकदम कडकमध्ये, कारण हे पूर्ण निघत होतं हे. आता यांनी मी बटन पॉवर विंडो जसे पाहिजे होते आपल्याला तसे त्यांनी एका साईडला करून दिलेत प्रत्येक याच्यामध्ये. Thank you. आणि आलोक सर, बहुत बहुत शुक्रिया आपका, खूप खूप धन्यवाद आलोक सर तुमचा, की तुम्ही माझी गाडी मला टायमावर दिली, टायमावर दिली. कारण किती पण राग असेल तर आपली गाडी जेव्हा ते लोक टकाटक करून देतात तेव्हा आपण सगळा राग विसरून जातो. आलोक सर, क्या गया गाड़ी का? क्या किया गाड़ी का आपने? बराबर बनाया आपने, कायदे से बनाया एकदम. बहुत बहुत धन्यवाद.
घरी बोला,
आई मम्मी बोल रही है अभी घर पे आओ खाना खाने को. पहले नहीं बोली, अभी बोल रही है.
घर पे आओ, गणपति के पैर पड़ने को आओ घर पे.
निघतो आम्ही गणपती आणायला आणि आपले काका जे आहेत ईस्ट पासून सालाबाद प्रमाणे अठरा वर्षापासून आमच्या बरोबर गणपती आणायला की येतात. डायरेक्ट मला वाटतं एक वर्षाने काका आले आहे ना, बरोबर ना काका? आणि गणपतीचं आगमन आणि विसर्जन दोन्ही टायमाला काका असतातच, कसं पण करू. ज्या गाडीतून गणपती बाप्पा आणणार आहे त्या गाडीमधून आई पहिला गणपती बाप्पाची पूजा करते. आई बांगड्या कुठे तुझ्या?
अरे सगळा सामान घेतलं तरी वाढली बांगडी.
काय तू पण
काय नाही, आता भरून येते मी, जाते आता नंतर.
पप्पा येत नाही बोलतात गणपती आणायला. मित्रांनो आम्हाला चव्वेचाळीस वर्ष झाले पप्पा ह्याच गणपतीला येत नाही, कारण पप्पांच्या छातीमध्ये दुखतोय म्हणून, बरोबर की नाही?
हा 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 बरोबर.
पप्पा आले होते खाली, बोलले की मला जमणार नाही, छातीत दुखतोय. मी जबरदस्ती केली पप्पांना, पप्पा बोलले नाही. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चिखलात लाटे लाटे लाटे
मित्रांनो गणपतीचं आजचं आगमन जे आहे ते भर पावसात आलेलं आहे. बघा पाऊस किती येतोय, मजबूत आणि टिकाऊ पाऊस आहे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता नाही रिव्हील करणार, लवकरच कळेल. मित्रांनो, फायनली गणपतीचं आगमन झालेलं आहे आमचं. ते आई, तू काय करते इथे?
अरे पडलं तर सांडवते पोराला माझ्या तुझं.
ए प्रतिभा, ओय, तू का साप
मीच बोलली आईला द्या मला, तर नाही ऐकत नाही, ऐकत नाही.
तिला एक तर वाकायला जमत नाही. तुला घे, तू काय मोबाईलवर करते तिथे? हे आई, तू तू तू- तू- तुला पण
मोबाईलला चार्जिंग लावत होती.
अरे थांब.
आहे ना, तिला सांग ना तू.
मग
अरे
कशाला आई सणासुदीच्या दिवशी बोलणं बसवता?
हा, नाही तर का, उठ.
तुम्हाला तो कोणी सांगितलं का पुसायला?
अरे पडलं ना खाली, अगं थांब मला.
अरे पण तू पुसायचा ना, बस इकडे साईडला. तू घ्यायचं ना हातामध्ये मध्ये पुसायला.
मी चार्जिंग लावत होती मोबाईल.
कसली चार्जिंग लावते? काय जरुरी आहे का तुझी चार्जिंग? घे लवकर, पुसून घे, चल.
ए
चार्जिंग नाही त्या मोबाईलला.
आहे.
ए आपले देव बाप्पा घरामध्ये आलेत.
मग त्यांना सांगा ना उद्धत.
मग होवल उद्दल.
आनंदीत राहा, काय नाही, कोणी पण काम करताय, गणपती बाप्पा मला बळ देईल हातापायाला.
तर मित्रांनो, फायनली गणपतीचं आगमन झालेलं आहे. तर गणपतीचा उद्या पहिला दिवस असेल. भेटू पहिल्या दिवसामध्ये. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.